KNH NEWS-24.
श्रीराम हायस्कूल भानसहिवरे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन उत्साहात साजरा. अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाच्या श्रीराम हायस्कूल भानसहिवरे येथे आज 6 डिसेंबर 2025 भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन उत्साहात व श्रद्धेने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्याध्यापक श्री दशरथ पवार सर यांनी भूषविले. सुरुवातीला बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ज्येष्ठ शिक्षक श्री राजेंद्र शेटे सर व श्री हिमांशू म्हस्के सर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत बाबासाहेबांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग कथन केले. पर्यवेक्षक श्री अशोक शेंडगे सर यांनी राज्यघटनेचे महत्त्व आणि बाबासाहेबांचे योगदान विद्यार्थ्यांसमोर प्रभावी शब्दांत मांडले. विद्यार्थ्यांनी भाषणे व गीत सादर करून कार्यक्रमाला सांस्कृतिक छटा दिली. कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. KNH news 204साठी यासीन सय्यद.